मित्रांनो, ओंकार गोट फार्म यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. बघू शकता कशा पद्धतीने शेळ्या चरायला लागल्यात, एकदम ओकेमध्ये. असे गावतातच आणल्यात त्यांना मित्रांनो. लय गावात इथं खायला सटकून लय मस्तपैकी चरून जातात, फुगून जातात एकदम ओकेमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर नवीन शेळी पालन करणार असाल तर शेळ्या जरा चांगल्या बघूनच घ्या. म्हणजे शक्यतो बाजारातून घेऊच नका, कारण बाजारात लय फसवत्यात. बाजारात गॅरंटी नसते एवढे लय. ओळखीचे असलं कोणी तर त्यांच्याकडे विकायला असलं तर त्यांच्याकडून घ्यायचं, म्हणजे घरी जाऊनच घ्यायचं शक्यतो कोणाच्या. पण असं बाजारातून नाही घ्यायचं लय शेळी पालन करायचं असलं तर. आणि बंदिस्त करायचं असेल तर मग बारकले पिल्ले घेतलेले परवडते तुम्हाला. दूध प्यायचे तुटलेले पिल्ले घेतले ना, त्यांना सवय लावली आणि ते लय भारी होतात. जशी सवय लावेन तशी होतात. आता ही मोठी शेळी बंदिस्त करायची म्हणल्या होणार नाही, ती पिल्ले होणार बारकाले बंदिस्त. बंदिस्त जर करायचं असेल तर मा म्हणणं ते शक्यतो बंदिस्त करू नका. बंदिस्त शेळ्यांमध्ये काय लय अवघड असते त्यांचं. यापेक्षा मोकळे शेळी पालन, शेळ्या सोडल्या ना रोज दोन तीन तास, सकाळचे दोन तीन तास, संध्याकाळचे दोन तीन तास, एकदम ओकेमध्ये भागून जात त्यांचं. तसं बंदिस्तामध्ये काहीच नाही भागत, बंदिस्त शेळी पालनमध्ये नाही भागत त्यांचं. सोडायच्या कडेवर त्यांना हिंडून आणायच्या, त्यांचं पाय पण मोकळं होत्यात आणि सगळं होतं. कसं चरात्यात आता एकदम नाद खुळामध्ये. तर मित्रांनो कमेंट करा, तुम्ही कमेंटच करत नाहीत, कमेंटचा रिप्लाय दिला जाईल. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि कशावरती व्हिडिओ बनवू ते पण कमेंट करून सांगा. आणि एक मित्रांनो छोटीशी कमेंट करा. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.